नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील aandhali येथे आलेलो आहे. आपण पाहत आहात की aandhali हे केळी या उत्पादनासाठी maharashtraत प्रसिद्ध आहे आणि केळी या नावातूनच वेगवेगळे शेतकऱ्यांनी प्रेरणा घेतलेली आहे आणि वेगवेगळे शेतकरी आज आधुनिक पद्धतीने शेती करत आहेत. पण केळीची शेती करत असताना देशी केळी आणि वसईची केळी असे उत्पादने घेत आहेत. आज आपण जे पाहत आहात ते Ashok Shende हे प्रगतशील बागायतदार म्हणून ओळखले जातात. त्यांनी आतापर्यंत पारंपरिक शेतीला फाटा देत एक केळीचं उत्पादन विक्रमी केलेलं आहे आणि आज आपण त्यांच्याशी खास बोलणार आहोत. केळीची बाग लावणं आणि त्याच्यापासून विक्रमी उत्पादन काढणं हे फार अवघड आहे आणि माणसारख्या दुष्काळी भागात हे उत्पादन घेणं त्याहीपेक्षा कठीण आहे. पण या कठीण परिस्थितीतसुद्धा Ashok Shende यांनी केळीचं उत्पादन घेतलेलं आहे. त्यांनी दोन प्रकारचे आतापर्यंत केळीचे उत्पादन घेण्यास सुरुवात केलेली आहे, ते म्हणजे देशी केळी आणि वसई केळी. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की वसई केळीचं त्यांनी विक्रमी उत्पादन कसं केलं आणि कशा पद्धतीने विक्री केली, या संदर्भात आपल्याला संतोष बोराटे हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत.
चला. कुठं कुठं?
आपण पाहत आहात की केळीची बाग आहे. या शेतकरी मित्रानं खूप चांगली शेतकरीची केळीची बाग घेतलेली आहे. तर आपल्याला जे घड बघायला मिळत आहेत तर खूप मोठे घड आहेत. तर ते घड किती किलोचे आहेत किंवा कशा पद्धतीने त्यांनी हे विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे हे आपल्याला सचित्र बघायला मिळत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला संतोष बोराटे त्यांच्याकडून ही माहिती जाणून घेत आहेत की कशा पद्धतीने शेतीची ही लागवड केलेली आहे किंवा विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. त्याचबरोबर जे परदेशात मध्ये हे उत्पादन विक्रीसाठी गेलेलं आहे तर ते संतोष बोराटे यांच्याशी बोलत आहेत.
नमस्ते.
नमस्ते.
आज आपण aandhali या ठिकाणी, aandhali तालुका माण या ठिकाणी या गावामध्ये युवा प्रगतशील शेतकरी Ashok Shende यांच्या शेतामध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहोत. त्यांनी केलेल्या वसई केळीच्या एक नवीन जातीची उत्कृष्ट लागवड करून चांगल्या प्रकारे त्याने उत्पादन घेतलेलं असून इराक या ठिकाणी त्यांच्या मालाचं एक्सपोर्ट झालेलं आहे. म्हणून आज आपण त्यांच्या या बागेमध्ये आलेलो आहे आणि आपण त्यांच्याशी छानपैकी गप्पा मारणार आहोत आणि नवीन शेतकऱ्यांना, नवीन उद्योजकांना या आपल्या चर्चेतून नक्कीच प्रबोधन होणार आहे, माहिती पडणार आहे. त्यासाठी आपण आज त्यांच्याशी बोलणार आहे. नमस्ते शेंडे साहेब.
नमस्ते नमस्ते.
मान तालुक्यामध्ये aandhali, बिदाल, बोराटवाडी हे खरं तर शेतीसाठी, केळीसाठी, फळबागांसाठी, पेरू आणि डाळिंब बागांसाठी, फळबागांसाठी नावाजलेला हा परिसर, ही गाव आहेत. पारंपरिक शेती करत असताना पूर्वीच्या काळी ज्या पद्धतीनं केळीची शेती केली जायची आणि आज चालू घडीला सद्यस्थितीमध्ये जे केळीची जी काही लागवड केली जाते त्याच्यामध्ये काय फरक आहे? जुनी शेती आणि नवीन शेतीमध्ये देशी केळीचा हा भाग म्हणून आपल्याकडे जास्त उल्लेख केला जातो. त्याच्यामध्ये त्या वसई केळी जास्त केली जाते का जुनी पारंपरिक देशी केळीचं उत्पादन जास्त घेतलं जातं?
वसई पूर्वी ह्या मान तालुक्यामध्ये aandhali गावामध्ये देशी केळी ही जास्त पिकवली जात होती. पण त्याच्यानंतर आम्ही एक नवा एक उपक्रम असा राबवला की बाबा नवीन आता काय केलं पाहिजे, शेतीमध्ये काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. तर आपण एक नवीन जात सुधारित जेन G9 1 G9 1 ह्या आपण विकसित केला आणि आपण हा लावला शेतामध्ये.
वान.
आणि हे पूर्वी वसई केळी ही केली जात होती, पण पट्टा पद्धत हे केली पाण्यानं म्हणजे भुईपाटानं भिजवत जात होती. आपण हे ड्रीपद्वारे आता व्यवस्थित करतोय. आणि आपण हे बघा, हे घड आपण लावला, हे केळी लावली, ह्याचा माझा एक अंदाज आहे की 45 किलो ह्याचं वजन निघालं पाहिजे. आणि आपण हो का पाहुणं हे आपण हे हो का हे जोड पद्धत केली आहे. जोड पद्धत पूर्वी कोण करत नव्हतं, सिंगल पद्धत अशी लावली जात होती, ही सिंगल पद्धत अशी लावली जात होती. पण मी काय केलं बघा, जुळी पद्धत लावली. जुळी पद्धत लावण्याचं कारण त्याच्या मागचा एकच उद्देश आहे की प्रत्येक घडाला हा असा एक ठेपा लावावा लागत होता असा कळकाचा. तर माझा कळकाचा खर्च पूर्ण बसला आणि त्याच्यामध्ये मी हा पट्टा पद्धत वापरला. पट्टा पद्धत वापरल्यामुळे माझा बराचसाच म्हणजे मी म्हणेन 50% 75% खर्च बसला.
आता सध्या जे आपण ज्या बागेमध्ये उभा आहोत, तुम्ही जे आम्हाला शेतकरी बांधवांसाठी माहिती देताय ते नक्की देशी केळीचं वाण आहे का वसई केळीचं, कोणत्या प्रकारचं आहे ते जरा तुम्ही माहिती द्या.
वसई वसई हे वसई केळीचं वाण आहे, G9 आहे. जेन कंपनीचं आपण ही लागवड केली होती. हे अक्षरशः ह्याला लावल्यापासून तोडेपर्यंत 1 ते 12 ते 13 महिने लागतात. पण आत्ता माझा हा माल काल एक्सपोर्टला ह्याची निवड झाली. आणि माझा एक अंदाज आहे की मला ह्या बागेमध्ये कमीत कमी एक 40 टन माल निघाय पाहिजे आणि मला दर आत्ता एक्सपोर्टला 31 रुपये मिळाला आहे.
ही जी वसईची बाग आहे, या बागेच्या लागवडीपूर्वीची शेतीच्या मशागतीच्या पद्धतीविषयी थोडंसं माहिती द्या.
पूर्वी रासायनिक खताचा वापर पूर्णपणे केला जात होता. आपण एक्सपोर्टला बसायसाठी की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, एक्सपोर्टचं नियोजन करण्यासाठी माझे गिंदापूरचे मित्र आहेत स्वप्नील चौधरी यांच्या सल्ल्यानुसार मी पूर्ण हे नियोजन केलं आणि ते मला त्याचं यश आलं. काल माझी एक्सपोर्टला बागची निवड झाली आणि मला आता भरघोस उत्पादन मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे मी खुश आहे, आनंद आहे की इथून पुढे ह्या पिढीने आधुनिक पद्धतीने शेती कशी करता यावी, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे एकमेकाच्या सहवासात राहून शेती इथून पुढे केली पाहिजे.
किती दिवसापूर्वी या केळीची लागवड केलेली आहे तुम्ही?
हे आता बरोबर 12 महिने झालेला.
एकच.
शेंडे साहेब, आता आपल्याला समोर हे केळीचं झाड दिसतंय आपल्याला. हे झाड किती दिवसापूर्वी त्याची लागवड करण्यात आलेली आहे?
आता त्याला ह्या झाडाला 11 महिने होऊन गेले बघा, आता 12 महिना लागलाय आणि हे 12 महिन्यात कड तुटून जातो.
आणि आपल्याला आता समोर हा केळीचा घड दिसतोय. चांगल्या प्रकारे केळीचे इथं घड दिसत आहेत आपल्याला आणि केळी सुद्धा चांगल्या गुणवत्तेची, चांगल्या क्वालिटीची, चांगल्या प्रतीची आपल्याला केळी सुधारित निरोगी अशी दिसते. तर हे चांगल्या क्वालिटीची केळीची उत्पादन वाढण्यासाठी, गुणवत्ता वाढण्यासाठी त्याच्यावर रोग प्रतिबंधक किंवा अजून असं कुठल्या प्रकारचे खतं, कीटकनाशकं कशा पद्धतीने तुम्ही वापरता किंवा त्याची माहिती तुम्हाला कुठून मिळाली किंवा ती कशी माहिती घेतली?
सर्वप्रथम मी असं सांगेन की आपल्याला एक्सपोर्टचा माल काढायचा आहे का लोकलचा माल काढायचा आहे हे सर्वप्रथम आपण बघितलं पाहिजे आणि त्यानुसार शेतकऱ्यांनी रोप लावण्यापासून ते घड तोडाय येपर्यंत ह्याचं निगा राखली पाहिजे. मी पहिल्यांदा ज्या टायमाला रोप लावलं त्या टायमाला ठरवलं होतं की माझे बाग एक्सपोर्टला मला बसवायचे आणि एक्सपोर्टला बसणारच हे मी नियोजन केलं होतं. त्यामुळे माझं मी रोप लावलं आजपर्यंत पहिल्यांदा ह्याला आळवणी केलं. एक ज्या टायमाला मी रोप लावतो आळवणी केल्या, परत कच्ची बांधणी, परत पक्की बांधणी. कच्ची बांधणी म्हणजे काय, तर कच्च्या बांधणी म्हणजे हो का अशी छोटीशी भर लावायची आणि त्याच्यामध्ये शेणखत, सेंद्रिय खत, काय कोंबड खत अशा पद्धतीने मी ह्याची भर केली होती. आणि त्याच्यानंतर मी एकरी दुसरी मोठी बांधणी होती त्याला एकरी 60 ट्रायल्या शेणखत, कोंबड खत 2 ट्रायली आणि सेंद्रिय खतं असे मी ह्याच्यामध्ये दुसऱ्या बांधणीला भर लावली होती. भर लावणी म्हणजे काय, तर झाडाला हे बेड तयार करणे ह्याची अशी पद्धत असते. आणि हे परत त्या एवढी भर लागल्यानंतर असं हे जो आपल्याला बघायला मिळतंय की ह्याच्यामध्ये आपण खाली काय घालतोय त्याच्या उत्पादन किती वर निघतंय ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला बघायला मिळतंय. आणि तुम्हाला त्याच्यापेक्षा दुसरी माहिती देतो बघा, पुढे या.
हो का? आपल्याला 12च फाण्या ठेवायच्या होत्या, 14, 16, 17 फाण्या ठेवल्या तर आपल्याला उत्पादन त्या पटीत निघत नाही. पूर्वी शेतकरी म्हणायचे बरं झालं 16 फाणे आहेत, 15 फाणे आहेत, 14 फाणे आहेत. हो का, मी बघा 1 2 3 4 5 6 7 7 फाण्या मी कमी केलेत. आणि हो का दुसरे तुम्हाला बघायला मिळेल साहेब, हो का हे गोंडा, ह्याला गोंडा म्हणतात. म्हणजे एक केळी ठेवलं तर ह्यातले फंगस अजिबात तयार होत नाहीत, बुरशी तयार होत नाही.
बुरशी.
म्हणजे हे बुरशी मी फाण्या काढल्या तर हो का हितपर्यंत बुरशी तयार झाली, हितनं वर बुरशी कुठेही तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे माझा हा घड निरोगी राहिला. तुम्ही कुठेही बघा, हो का हिथं बघा घड, हे बघा एक अंगूळ तुम्हाला दिसेल, हो का हिथं बघा शिल्लक, हो का हा बघा तसा दिसेल तुम्हाला. मग ह्याच्यामुळं हे खालच्या 5 फाण्या काढल्या तरी माझ्यावर 12-13 फाण्या आहेत. आणि 12-13 फाण्या असल्यामुळं हो का फाण्याची साईज काय झाली बघा, हो का केळ्याची साईज. आणि हो का हे बघा ह्याचं आकारमान बघा, हे 12-13 फाणे आहेत. आणि उद्या हे एक्सपोर्टला माझा माल जाणार आहे. एक्सपोर्टवाल्यांनी त्यांना जसा माल पाहिजे तसा आपण काढला.
सध्या आपल्याला या बागेमध्ये आता असं दिसून येतंय की या ठिकाणी ठिबक सिंचन सुद्धा तुम्ही केलेलं आहे आणि भुईपाटानं पाण्याची सुद्धा तुम्ही व्यवस्था केलेलं आहे.
सर काय होतं, भुईपाटानं जर बाग केली तर भुईपाटानं बाग येत नाही, करप्यावर जाते. बघा हे तुम्ही येऊ बघा वरचा हाय तसं हिरवगार, पहिला मी झाड लावल्यापासून ते शेवटपर्यंत हाय असं हिरवगार माल माझा राहिलाय. का त्याच्या मागचं कारण हे काय, त्याला पाहिजे तेवढंच पाणी मिळून गेलं. भुईपाटानं पाणी जास्त कमी जास्त होत असतं. त्यामुळे मी करताना नियोजनपूर्वक असं केलं की आपलं ड्रीप पाहिजे, ड्रीपनंच पाणी सोडलं पाहिजे. ड्रीपची पण पद्धत तुम्हाला सांगतो. काय शेतकरी ड्रीप पर असा का इथं कडल ठेवतात, मी कडल नाही ठेवलं, हा का इथं ठेवलंय. कडल ठेवलं तर क्षारचं प्रमाण वाढणार, क्षारचं प्रमाण वाढलं तर ह्याच्यामध्ये फंगस तयार होणार. म्हणजे ते पण कळलं पाहिजे की कुठल्या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे. ते पाण्याचं पण नियोजन जसं वापसा येईल तसंच आपण पाणी टाकलं पाहिजे.
साधारण अशा पद्धतीनं आम्ही नेहमी बघतो किंवा आपण सगळेच बघतो, हे केळीचं झाड आहे. या केळीच्या झाडाचं ठराविक वय झाल्यानंतर हे जे काही जे आपण आमच्या या भागामध्ये याला डांग म्हणतो किंवा केळीचं पान म्हणतो, त्याचं वय झाल्यानंतर हे असं खराब किंवा असं वाळलं जातं, सुकलं जातं. सुकल्यानंतर बरेच जण त्याला काढून टाकतात, कापून टाकतात आणि त्या झाडापासून त्याला बाजूला केलं जातं आणि ते बाजूला करून ते जाळलं जाळलं जातं किंवा हे केलं जातं. पण आम्ही आल्यापासून आम्हाला तुमच्या बागेमध्ये असं दिसतं की प्रत्येक वाळलेलं सुकलेलं पान हे तुम्ही खाली त्याला दुमडून त्याच्या बुडक्यामध्ये ठेवलं, ह्याचं कारण काय?
सर याचं असं कारण आहे, पूर्वी शेतकरी हे डांग असेल तर एका मिनिटात ते काढून टाकत होते. ते म्हणायचे गहाण आहे शेतामधले, हे गहाण बाहेर साईडला काढून टाकू. आम्ही गहाण याला म्हणायचं नाही, ह्याचं हे खुटाचं आवरण आहे. जसं आपल्या आपल्या अंगामध्ये आपण शर्ट घालतो आणि आपल्या आपल्या शरीराला जे ऊब निर्माण करतो तसं ह्याचं हे की ह्याच्यामध्ये कुठलं ऊन लागू नये, थंडी लागू नये, वारा लागू नये, त्यासाठी हे आवरण आहे. आणि हे तुम्ही आवरण काढलं तर हे जर समजा मात्र होणार आणि निघणारा घड हो का म्हणजे कशा पण पद्धतीने निघू शकतो. त्यासाठी हे तुम्हाला डांग हे शेवटपर्यंत, पहिल्यापासून शेवटपर्यंत हे राहिलेच पाहिजे.
आता हे तुम्ही पारंपरिक शेतीतून देशी केळी असेल, वसईची केळी असेल, एक नवीन पद्धतीची तुम्ही शेती, नवीन तंत्रज्ञानानं, नवीन टेक्निकनं तुम्ही ही शेती करताय. ही शेती करत असताना तुम्ही आमच्या नवीन शेतकरी बांधवांना, नव उद्योजकांना या शेतीसाठी काय तुम्ही सांगू शकाल, काय प्रबोधन कराल, काय माहिती द्याल की ही नवीन पद्धतीने शेती कशी करता येईल किंवा यामध्ये सुद्धा चांगलं उत्पन्न येऊ शकतं?
आर्थिक लाभ यामधून चांगला मिळू शकतो आणि इतर शेतीपासून बाजूला होऊन ही बरेच ठिकाणी आपल्या भागामध्ये बंद होत आलेली ही शेतीचा केळी शेतीचा व्यवसाय उत्कृष्टरित्या करण्यासाठी तुम्ही शेतकरी बांधवांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
सर, मी 2009 मध्ये केळी लावली होती तेव्हा मला 2 रुपये दर भेटला होता. त्यानंतर 2013 लावली, मला 6 रुपये रेट मिळाला. 2014 लावली, मला ते 11 रुपये रेट मिळाला. आणि आज मी 2024 मध्ये 31 रुपये मार्केट घेतोय, ह्याचा मला आनंद आहे. आणि हे युवकांनी आता जसं पिढी बदलली तसं आता आपण विचार केला पाहिजे की बाबा काय केलं पाहिजे शेतीमध्ये, कसं केले, आधुनिक पद्धतीने शेती कशी केली पाहिजे. आज सर्व्हिसचं बघताय, सर्व्हिसमध्ये गेलं तर सर्व्हिस भेटत नाही, नोकऱ्या भेटत नाही.
नोकऱ्या मिळत नाहीत,
तर आपण आधुनिक पद्धतीने शेती करून आपण काय केलं पाहिजे, कुटुंब कसं जगवलं पाहिजे, उत्पन्न कसं वाढवलं.
उत्पन्न वाढवलं पाहिजे,
तर मी हा विचार केला की एका एकरामध्ये उत्पादन कसं जास्त निघेल, किंवा पूर्वी बघा सिंगल पद्धत, अशी सिंगल पद्धत लावली जात होती. मी जुळी पद्धत केली, जुळी पद्धत हो का बेड केला आणि हो का माझा हा कळकाचा खर्च बसला आणि मी हो का असं बांधणी केली.
बेड वापर. हा,
हे बांधणी केल्यामुळे मला एकामेकाच्या आधार राहिलं, माझा खळकाचा खर्च बसला.
झाडे एकामेकाच्या आधारानं उभं राहिलं.
कमी खर्चामध्ये उत्पादन जास्त कसं निघेल हे महत्वाचं आपण बघितलं पाहिजे, हे पण महत्वाचा विषय आहे.
मला एक सांगा, आता एका एकरामध्ये किती झाड आहेत सध्या किंवा कशी लागवड केली जाते?
आपण जुळी हो का हा मधला बेड आहे तो, हा मधला बेड आहे तो 10 फुटाचा आहे, 10 फुटाचा आहे. हा माझा 5 फुटाचा आहे आणि ते जुळीचं मधलं अंतर 3 फुटाचं आहे.
कितना हुआ? 140.
Ashok
Shende यांच्या aandhali गावातील या वसई केळीच्या बागेमध्ये एका एकरामध्ये 1200 झाड आहेत. या 1200 झाडांचं लागवडीपासूनचा टोटल खर्च आणि तुमचं एकूण आलेलं उत्पन्न वजा त्यातून खर्च करता तुम्हाला वार्षिक या बागेतून 1200 झाडातून एका एकरी उत्पन्न तुम्हाला किती मिळेल किंवा किती मिळू शकतं किंवा किती मिळालेलं आहे याच्या पाठीमागं, याची जरा सविस्तर माहिती तुम्ही द्या.
मी असं सांगेन, मी खर्चच लई केला नाही बागेला. सेंद्रिय खतामध्ये जोर दिला, कोंबड खत, शेणखत आणि रासायनिक खत अगदी थोड्या प्रमाणात मी वापरलं, त्यामुळे मला लई खर्च आला नाही. एकराला मला लई झालं तर 1.25 ते 1.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. मग पहिल्या प्रथम मला काही जास्त ह्याचा खर्च नाही आला मला, त्यामुळे मला हे शेती पूर्णपणे परवडते. आज विचार केला तर हा घड किंवा सरासरी माझे बाकीचे घड 40 किलो अवरेज 100% बसेल माझा आणि निघतेच. मी काल बघितलं 40 किलोचा अवरेज आहे. 40 किलो गुणिले आज 31 रुपये रेट लावला तर 14-15 लाख रुपये माझे सहज होऊन जाणार आहेत बागेमध्ये. आणि त्यामुळे मला आता हाय परवडते चांगली शेती. शेती कोण म्हणतं परवडत नाही, शेती चांगली परवडते.
कष्ट केल्यानंतर.
कष्ट केले पाहिजे, स्वतः केली पाहिजे, स्वतः निरोगी आपण स्वतःही केलं पाहिजे. आणि तुम्हाला मी एक सांगेन, मी स्वतः शेती, माझं कुटुंब, माझ्या घरातले थोरले बंधू, थोरले भाऊ हे आम्ही एकत्र शेती करतो. आणि हे आम्ही बऱ्यापैकी लेबर चार्जेस कसा बचल आणि काय केलं पाहिजे हे आम्ही स्वतः आम्ही घरगुती बऱ्यापैकी शेती करतो. म्हणजे आले लेबर लावले, लेबरनं काम केले, हे केले, ते केले. तुम्हाला मी असं सांगेन हो का, हे सर्व मी काम आम्ही घरगुती आमच्या थोरले कुटुंब, पुतणे असेल, राहुल शेंडे असेल, मी असेल, त्यांची फॅमिली असेल, आम्ही एकत्र मिळून हे काम केलेलं आहे. ह्याला लय कोण लेबर लावत नाही काय नाही. मी व्यावसायिक आहे, माझा Dahiwadi सिद्धिविनायक हाईट्स या नावाने माझे कंस्ट्रक्शन चाललंय. ते कंस्ट्रक्शन बघून मी शेती करतो. शेतीचं मला आवड आहे आणि मी पूर्णपणे शेतीमध्ये वेळ देतो.
आताच आपल्याला Ashok Shende यांनी वसई लागवडीची केळीची सविस्तर माहिती दिलेली आहे. विशेष म्हणजे त्यांनी आपल्या शेतकरी बंधूंना एक मोलाचा सल्ला दिलेला आहे. तर ते म्हणतात की कोण म्हणतात शेती परवडत नाही, खरं तर शेतीला मेहनत लागते आणि मेहनत केली तर शेती आपल्याला नक्कीच परवडते. याशिवाय त्यांनी अजून एक सल्ला दिलेला आहे, जर घरातली माणसं, कुटुंबातली माणसं जर आपल्या या शेतीला जर उपयोगी आली, सर्वांनी मिळून जर शेती केली कुटुंबातली, तर नक्कीच आपल्याला शेती परवडते. हाही त्यांनी एक मोलाचा सल्ला दिलेला आहे. आणि शेतीमध्ये विक्रमी उत्पादन कसं काढायचं हे त्याने आपल्याला सांगितलेलं आहे. आणि प्रत्यक्ष आपण त्यांच्या केळीच्या बागेमध्ये बघितलेलं आहे की एका एका घडाला किती फणे आहेत. याशिवाय त्यांनी सविस्तर आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि शेतकरी बंधूंनो, केळीचं पीक हे फायदेशीर आहे, उत्पादन देणार आहे, असे आपल्याला माणदेश भूषणच्या मुलाखतीदरम्यान त्यांनी सांगितलेलं आहे. संतोष बोराटे यांनी त्यांची घेतलेली मुलाखत शेतकरी बांधवांना खरोखरच एक मोलाची ठरलेली आहे. तर Ashok Shende आणि संतोष बोराटे यांना माणदेश भूषण परिवारातर्फे धन्यवाद आणि त्यांच्या शेतीच्या वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.